नमस्कार मंडळी, रामराम. मी इंदुबाई, माझ्या चॅनलमध्ये तुमचा खूप खूप मनापासून स्वागत आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, काल शाबू भिजू घातलं होतं. आज उपास आहे, उपासाला लागते म्हणून शाबू दे खायला, कोरडा शाबू दे खायला म्हणून तनिष्का मागं लागली आहे. शाबू खायचा आहे, शाबू खायचा आहे म्हणून. कोरडा शाबू आहे, पोट दुखतंय नको म्हटलं तर त्यांना काय ऐकत नाही, काय नाही. चांगलं स्वच्छ धुवून घेतले मी, धुवून घेऊन दोन चार पाण्यानं, कसं खा घाण बीन असते मध्ये काय जात नाही म्हणून मग धुवून घेतले. धुवून घेऊन त्याला भिजू घालून ठेवले, एक दहा मिनटं ठेवून त्याच्यामधलं पाणी काढून घेतले. बघू शकता तुम्ही, मस्त असा आपला शाबू फुगून टम झाला आहे, भिजला आहे चांगला. आणि शेंगदाणे पण मी भाजून घेतले, ती त्याच्यासाठी लागणार आहे. मग शेंगदाणे पण भाजून घेतले, तर आता शेंगदाणे थंड होईपर्यंत तोपर्यंत इकडं आपण मिरची बिरची तळून घ्यायचं. कसं तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जिरे पण टाकून घेतलं तर चालतंय. काही काही लोकं खात्यात बरं का जिरे उपासाला, आमच्याकडं चालत नाही, आम्ही खात नाही म्हणून नाही टाकलं. तुमच्याकडं चालत असेल तर तुम्ही खात असेल तर टाकून घेऊ शकता. मिरची चांगली परतून झाली की मग हे बटाटे चिरून घेतलं होतं पातळ पातळ काप करून. जे कसं बटाटे शिजवून पण घेतात लोकं, मी काय शिजवून घेतलं नाही काय नाही, असंच च पातळ काप करून पाण्यामध्ये टाकून घेतले ते. त्याला स्वच्छ धुवून घेऊन मग असं तेलामध्ये टाकले. तेलात टाकून कसं ते एक थोडा वेळ एक दोन मिनटं वाफवून घेतलं ना, चांगलं मस्त असं वाफते ती. आणि ते उकडून घेतलेल्या बटाट्यापेक्षा भारी अगदी नंबर एकच होते. उकडून घेतलेला बटाटा कसा खिचडा खिचडा होतो, चिदडा चिदडा, त्याच्यामुळं तसं उकडून घ्यायचं नाही, खिच खिचडा होतं, चिकट चिकट होतं, त्याच्यामुळं शाबूसुद्धा शाबू आपला मोकळा फटफटीत होत नाही, काय नाही सुका. त्याच्यासाठी ना शा उकडून घ्यायचंच नाही, असंच क करून घ्यायचं. असं चांगलं परतून घेतलं ना मस्त असं होतं आहे खायला, आता चांगलं होतं खाण्यासाठी. मग झालं मग एक दोन मिनटात आपलं बटाटा बी परतून झाला. मग आता हे बघा असं शाबू कसं जरा जास्त शाबू घातला आहे मी. आणि कसं आई खायला बसली का मुलं पण येतात, त्याच्यामुळं मग चाऊला पण खूप आवडतं, तनिष्काला आवडतं, हिचेने आता खाणार शाबू म्हणून थोडंसं जास्तच घातलं होतं मी शाबू, बघू शकता तुम्ही. आणि कूट कसं शेंगदाण्याचं थोडंसं जाडसरच ठेवायचं, मोठाडं मोठाडं खायला दाताखाली आलं ना चांगलं लागतं चवीला, त्याच्यासाठी ना मग थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट ठेवायचं. मी असं ह्या पद्धतीनं जाडसरच कूट ठेवते आणि शाबू करते, बघू शकता तुम्ही. तुम्हाला आवडत असेल तर मध्ये अख्खे पण शेंगदाणे फोडणीमध्ये टाकलं तरी चालतं, तळून घेतलं तर. मी तसे काही शेंगदाणे बिंगदाणे तळून घेत नाही, काही नाही. असं ह्या पद्धतीनंच मी शाबू करत असते. शाबू केलेलं चांगलं लागतं ह्याच पद्धतीनं, चवीला बी भारी लागते आणि मस्त असं वाफून निघतं बटाटा बरा म्हणा आणि शाबू बी म्हणा, खालीवर असं करून थोडंसं झाकण लावून ठेवलं का आपोआप वाफते. मग शाबू पण चांगलं लागते आणि खायला पण मऊ होते. त्याच्यासाठी मग मग असं शाबू करायचा उपवास होता आणि कसं ते सगळं उपवासाचं तिनं खाल्ले म्हणजे तिच्याबरोबर ले लेकरं पण तेच खातात आता. मग लेकरं तेच खाल्ल्यानंतर स्वयंपाक करायची काही गरजच लागत नाही. मग मी एकटीच जेवणार होती. मग मी एकटी जेवणार असल्यामुळं मी बी थोडंसं इडलीचं पीठ होतं, मग इडली करूनच खाल्ले. मी बी एक थोडं एक दोन प्लेट भांडे इडलीचे होते तेवढं तेच केलं आणि मी तेच खाऊन घेतले. मी पण मी पण काय स्वयंपाक केला नाही काय नाही. मग आता आल्यावर संध्याकाळच्याला स्वयंपाक करावं. आता स्वयंपाक करायचं तर शिळं होतं आहे. मग शिळा स्वयंपाक झाल्यावर उपास सोडायला करायला नाही बरोबर वाटत ते. मग आता स्वयंपाक करू नये म्हणून मी काय स्वयंपाकच केला नाही. मग असं संध्याकाळच्याला डायरेक्ट आता तनिष्काची मम्मी आली की स्वयंपाक करायचं. तनिष्का काय बसत नाही का आणि आरडाओरडी चालूच राहते तिचं आणि मला कसं करू देत नाही तिनं तनिष्का. त्याच्यामुळं मग संध्याकाळच्यालाच करा म्हणून मी स त्याच्यावर गेलं. असो मग आता कारळाचं कूट पण नव्हतं. शेंगदाणे भाजून शेंगदाणेच वाटून घेतलं, कारळाचं कूट नव्हतं. मग आता कारळाचं कूट वा वाटून घ्यायचं म्हणून कसं भाजीला आम्ही कारळाचं कूट घातल्याची म्हणून भाजी बी करत नाही, पालेभाज्या म्हणा अगर गवारीच्या शेंगा म्हणा कोणत्या बी. त्याच्यासाठी मग असं कारळं भाजून घेतले मी. मग कारळं पण भाजून घेतले आणि जवसाची चटणी पण संपली होती. आता ज दोन्ही भाजलं तरी एकदाच भाजून घ्यायचं म्हणून जवस पण भाजले जवसाच्या चटणीसाठी. जवसच्या चटणी असली कसं तोंडाला गोड लागतं, चव लागते. आता आग हे आकाडाचं म्हणा आकाड श्रावण काय खावं काय नाही असं माणसाच्या जीवाला चुटपुट चुटपुट झाल्यासारखं होतं आहे. त्याच्यामुळं मग मी काय केले, हे हे भाजून घेतले थोडंसं जवस. जवस भाजून घेऊन जवसाची पण चटणी चांगली लागते खायला. मग कसं जरा तोंड भरून मीठ लसूण घातलं आणि तिखट कमी घातलं तर लहान मुलं पण खातात. त्याच्यामुळं मग मी सगळं व्यवस्थित ते पण भाजून घेतले, ते पण भाजून घेऊन काढून घेतले. मग काढून ते साईडला ठेवून पहिले तर शे हे करायचं होतं का गवारीच्या शेंगाची भाजी करायची होती मला. गवारीच्या शेंगाची भाजी करायची म्हणून गवारीच्या शेंगा धुवून ही घेतलं. गवारीच्या शेंगा धुवून घेऊन मग मी अगोदरच स्वच्छ धुवून मग बारीक तोडून स्वच्छ धुवून घेऊन भाजून घेतलं होतं. मग असं हे करते मी. मग आणि कशाला मी काय फोडणी बिडणी दिली नाही काय नाही, साध्या सोप्या पद्धतीनंच असंच केले. फोडणी बिडणी देत ब बसायला कसं फोडणी प्रत्येक भाजीला आपण फोडणी देतात. फोडणी दिलेलं म्हटलं तर जरा वेगळंच असतंय. हे असल्या असल्या मी फोडणी बिडणी देत नाही काय नाही, असंच करते म्हणून मग साधे सोपं बिगर फोडणी देता धुले भाजलेले मी होते ना, मग ते द धुले धुवून पा पाण्यातून काढून डायरेक्ट कढईमध्ये टाकले. मग खलबत्त्यामध्येच मी मिरची पण वाटून घेतलं होतं. खलबत्त्यामध्ये मिरची वाटून घेतलं मग तसंच ती मिरची पण वरूनच टाकून घेतले मी. कच्च्या मिरच्याच होत्या, कच्च्या मिरच्या आज कसं त्याच्यासोबत शिजून जाते म्हणून मग ते वाटून घेतले. वाटून घेऊन हे बघा असं आता हे बारीक का कारळ पण वाटून घेतले सगळं तिकडं ते टा ह्याच्यात टाकून मग कारळ वाटून घेतले. कढईत टा टाकले श ते शिजायला शेंगा शेंगा शिजायला सा टाकून मग कारळ पण वाटून घेतले. कारळाचं कूट कसं आम्हाला लय गरजेचं आहे, जरुरी आहे. आमच्या घरात क कारळाचं कुटाशिवाय भाज्या खात नाहीत, म्हणून मग कारळाचं कूट आम्ही कारळ राहेपर्यंत घरी कारळ आणतो. आणि कारळ खायला ते कसं तेल पण सुटतं, भाजी चवीला चांगली लागते ते, त्याच्यामुळं शेंगदाण्यापेक्षा बी त्याचा तेल चांगलं सुटतं आहे आणि चांगलं लागते असते चवीला. त्याच्यामुळं मग मी काय केले, ते तिकडे शेंगा शिजायला टाकून घेऊन हे इकडं कारळाचं कूट पण वाटून घेतले आणि जवसाची चटणीला पण हे असं वाटायला घेतले मी. का मग तिकडं तोपर्यंत आपल्या शेंगा शिजत्यात आता. मग हे असं वाटून घेतले. चटणी बघू शकता तुम्ही, मस्त असं चटणीला झाली आहे परफेक्ट, अगदी नंबर एक. जास्त तिखट नाही का आणि लहान मुलं अगदी आवडीनं खातात ही चटणी. आणि ही चटणी कसं आपल्या केसासाठी म्हणा शरीरासाठी चांगली असते, फायदेमंद असते. जवसाची चटणी खाणं गरजेचं आहे. शरीराला कंबर बिंबर गुडघे हा असे मान पाठ काही दुखत असलं तर ना त्याच्यामध्ये खस असते, चिकटपणा असते, ते खायला भरपूर प्रमाणात चांगलं असते ते जवस. मग जवसाची चटणी कारळाची चटणी आवर्जून खायचं. ह्या कारळाच्या चटणीमध्ये कसं ना जरा लसूण वाटून टाकून लसूण मीठ घालून तुम्ही गोड तेलचं हे करून गरम गरम भाकरीवर रोल करून द्या ना मुलांना. मुलं बघा कसं खाते ते आवडीनं, एक नंबर. आमच्या तर आमचे मुलं लई भारी खाते ते आवडीनं, मग चवीला पण चांगलं लागते. चा मी क सारखंच माझ्या मुलांना देते, मुलं खातात. तुमची मुलं खातात का नाही मला सांगा कमेंट करून. मग तसंच आता एकदाच डीमार्टला गेले होते ना, डीमार्टचं सामान बी आणायचं होतं, सामान संपलं नव्हतं, संपलं होतं घरातलं काही किराणा सामान संपलं होतं. त्याच्यामुळं मग दोन पिशव्या दूध आणली होती, एक आणली होती अमोलचं आणि एक पिशवी म्हशीचं दुधाचं आणली होती. मग ते कसं आता वेगवेगळंच तापवले मी. मग तनिष्काला पण प्यायला होते गाईचं, म्हणून म्हशीचं आपल्याला होते म्हणून मग ते आणली होती. तसे आणल्यावर मग मी वेगवेगळंच तापले होते, वेगवेगळंच तापवले त्याला. ते बघा आता असं तापून त्याला साईडला काढले आणि ह्याला ठेवली बारीक गॅस करून तिकडं. इकडं माझं सगळं होईपर्यंत तिकडं दूध बिधं तापून होते ती. मग तापलं की मग सारिकाची मम्मी बी काय ऑफिसचं काम आहे वाटतं, तिथे ऑफिसचं काम करते. ऑफिसचं काम करेपर्यंत माझं मी जे कामं मी करून घ्यावं म्हणून मग माझ्या माझ्या कामाला मी लागले इकडं. आणि कसं तिची वाट बघत बसलं तर रात होत्या, उशीर होतंय जेवण करायला संध्याकाळच्याला. त्याच्यामुळं मग मी काय तिची काय वाट बघितली नाही काही नाही. मी माझं मी करावं म्हणून इकडे गॅसकडे आले. मग तनिष्काला घेऊन चाऊ मध्ये बसले बेडरूममध्ये. तनिष्काला घेऊन चाऊ बेडरूममध्ये बसल्या. मग आता तिने तिकडं बसल्या, चाऊची मम्मी आपल्या आपल्या कामाला लागल्या. आता मग माझं काय काम, मी काय करणार आहे. चला तर म्हणलं मग आपण जेवणाची तर तयारी करता करावं म्हणून मग मी जेवणाची तयारी करायला गेले. जेवणाची तयारी करता करता मला बी ती चटण्या भाजी भाकरी करायला एक दीड तास गेला माझा बी त्याच्यामध्येच. वेळ कशी गेले काय नाही मला काय कळालं नाही काय नाही, एवढं पटापट पटापट टाईम निघून गेला. मग टाईम निघून गेला तर आता भाज्या बिज्या तर काय करायचं म्हणून मग तेच गवारीची शा भाजीच केली मी. गवारीची भाजी करून घेऊन मग थोडीशी च चटण्या वाटून घेतले, गवारीची भाजी करून घेतली. ते करून मग आपला चला आता म्हणलं सगळे कामं बिमं झाले केले. मग तनिष्का रडत होती, थोडंसं तनिष्काला खायला घातले. तनिष्काचं खायला घा घालेपर्यंत तनिष्काच्या मम्मीचं पण काम आवरून झालं होतं. मग मी बी भाजी बिजी करून घेऊन झाल्यावर थोडंसं जेवण बिवण करायचं, आवरावरी करायचं आपलं किचनचं बी, म्हणून मग ते करायला थोडंसं वेळच लागलं. मग कसं आहे आता हे आषाढी एकादशी निमित्तानं आता शा आमची चाऊ बा भाग घेतला शाळेमध्ये. मग तिनं झाल्या रुक्मिणी, ते रुक्मिणीचा रोल तिला दिला. मग आता गळ्यामध्ये घालायला काय नव्हतं म्हणून काय केलं, ऑनलाईन ते गळ्यातलं सट मागून घेतलं. बघा बघू शकता तुम्ही, गळ्यातलं कानातले हे सगळे चांगलं असं मागून घेतले. मग आता ते तेवढं बघत बसलो होतो जेवण करण्यापूर्वी, जेवण बघत बसावं करत बसावं म्हणून मग ते बघितलो, ते चांगलं वाटलं, छान वाटलं, आवडलं, मस्त हाय म्हणलं आता. मग आता रुक्मिणी शोभून दिसते, चांगली दिसते आमची च चाऊ. आता आता तिला तयार करून पाठवायचं आता आषाढी एकादशी शाळेमध्ये. चला तर मग मग आता म्हणलं आपण हे करूया. आता दुसरं आणलेलं सामान होतं डीमार्टचं, ते सामान बी भरून ठेवावं करावं म्हणून हे केलं होतं. आणि पुसाचं कसं मॉपचं ते मोडलं होतं, पु हे झालं होतं, ते पुसायलाच येत नव्हतं काही नाही. आता काय करायचं म्हणून हे दुसरं आणायचं म्हणून दुसरं आणलं. दुसरं आणलं तर हे आता सगळं साहित्य ठेवलं, तिला आणायला तसंच ऑफिसून येते तर आणली होती वाटतं, मग तिला ठेवायला वेळ नाही काय नाही. आता काय करायचं म्हणलं, मग तनिष्काला थोडंसं झोपून मीच सामान काढून ठेवा म्हणून मीच सामान काढून ठेवायला आले. हे बघा बघू शकता असो, हे बघावा मस्त असं मी काढले पण सामान, देवाचे काही साहित्य आणलं होतं, घरला काय लागायचं किराणा सामान, तेल, गोड तेल फील आणलं होतं. बघा आजचा ब्लॉग माझा कसा वाटला काय नाही मला कमेंट करून सांगा. मग नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जुने असेल तर लाईक शेअर कमेंट करत जावा, मला पण बरं वाटतंय. हे मी आता सगळं असं भरून ठेवले. मग भरून ठेवून ते कसं आहे ते लेकरू उठलं का ना मला करू देत नाही काही नाही, म्हणून मी अगोदर तिला झोपिले, झोपून मग केले. तनिष्काची मम्मी ऑफिसला गेले, मग आता माझं काय काम म्हणून मग मी के केले करून हे ठेवले. चला.